मंगळवार 3 मार्च जागतिक वन्यजीव दिन. या दिनाचं औचित्य साधून संगमनेरमध्ये उपविभागीय वनाधिकारी कार्यालयात वन्यजीव छायाचित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या छायाचित्रांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन संगमनेर शहरातील ज्येष्ठ सर्पमित्र प्राध्यापक दिवेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी संगमनेरचे उपविभागीय वनाधिकारी शिवाजीराव फटांगरे, नगर येथील सहाय्यक दक्षता पथकाचे सहाय्यक वनरक्षक SS Daund, वनक्षेत्रपाल PT Chokhande, BR Kale, Sangbor, Gondke, Suhas Upasani यांच्या समवेत संगमनेर आणि अकोले शहरातील कर्मचारी उपस्थित होते. जागतिक वन्यजीव दिन साजरा करत असताना वन्यजीवांमधील सर्वात वेगळा आणि महत्त्वाचा असणारा साप या प्राण्याच्या विविध जातींबद्दल प्राध्यापक तथा सर्पमित्र दिवेकर यांनी माहिती दिली.
मी एक प्राध्यापक माणूस आहे, शिक्षक आहे. शिकवणं हे माझं काम आहे, पण ह्या कामाबरोबर एक छंद म्हणून छंदातून निर्माण झालेलं हे निसर्ग संवर्धनाचं काम मी करतो आहे. मी वनस्पतीशास्त्र विषयाचा प्राध्यापक आहे आणि वनस्पतीशास्त्र विषय शिकवण्यासाठी आम्हाला कायम सातत्याने जंगलात जावं लागतं आणि वन खात्याशीच संपर्कात आम्हाला राहावं लागतं सर. तर त्यामुळे तिची आवड निर्माण झाली. साप हा तसा जंगली प्राणी आहे, तिची आवड निर्माण झाली, त्या आवडीचं रूपांतर छंदात झालं आणि छंदाचं रूपांतर पुढं मोठ्या समाज कार्यामध्ये झालं. आपल्याला सांगायला हरकत नाही, संगमनेरमध्ये गेले 30 वर्ष मी हे काम करतो आहे आणि सरांनी अगदी जवळून पाहिलेलं आहे आणि सरांना अनेक वेळा तो अनुभव आलेलाच आहे. आता माझ्या पुणे विद्यापीठामध्ये जे आमचं महाविद्यालय आहे, पुणे विद्यापीठालाही याची जाणीव निर्माण झाली आणि संगमनेर शहर आपल्या संगमनेर कॉलेजमध्ये दरवर्षी मला पुणे विद्यापीठ 50,000 रुपये अनुदान देत असतं आणि त्या अनुदानाच्या माध्यमातून मी आपल्या नगर जिल्ह्यातील साधारणपणे 50 ते 80 विद्यार्थ्यांना 2 दिवसाचं ट्रेनिंग कॅम्प हे करत असतो. आता हा ट्रेनिंग कॅम्प नुसतं साप पकडणं किंवा साप ओळखणं एवढ्यापर्यंत नाही मर्यादित राहत. आपलं सगळं जे जगणं आहे ते आपल्या ग्रामीण भागात आहे आणि आपला सगळा भाग बराचसा जो आहे जंगली भाग आहे. तर यामध्ये लोकांच्या मनातली सापांविषयीची भीती निघून जाणं इथपर्यंत न थांबता सापांची भीती निघून गेल्यानंतर त्यांच्यापासून त्या सापांचा जीव वाचवणं, माणसांपासून वाचवणं आणि त्याच सोबत सापांपासून माणसांचा जीव वाचवणं हे दोन काम प्रामुख्याने मी हातामध्ये घेतलेले आहे.
नाशिक विभागामध्ये संगमनेर आणि अकोले हे दोन विभाग प्रगत आहेत असे गौरवोद्गार नगर येथील सहाय्यक दक्षता पथकाचे सहाय्यक वनरक्षक SS Daund यांनी काढले. 21 मार्चच्या जागतिक वनदिनाच्या पार्श्वभूमीवर संगमनेरमध्ये उपविभागात चांगले उपक्रम घेणार असून वन्यजीवांच्या अनेक पैलूंच्या विषयांचं मार्गदर्शन करण्याचं संगमनेर उपविभागीय वनाधिकारी शिवाजीराव फटांगरे यांनी सांगितलं.
वन्यजीव तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार वन्यजीवांसाठी आपल्या भौगोलिक क्षेत्राच्या 4% क्षेत्र हे राखीव असावं. तसेच आपल्याकडे जेवढी काही वनक्षेत्र आहे, वनजमीन आहे, त्याच्या 4% क्षेत्र हे वन्य प्राण्यांसाठी सुरक्षित म्हणजे संरक्षित क्षेत्र म्हणजे अभयारण्य, राष्ट्रीय उद्याने किंवा व्याघ्र प्रकल्पासाठी राखीव असावं. त्या दृष्टीने आपल्या राज्यामध्ये नव्यानेच काही वन्यजीवांसाठी अभयारण्य पण घोषित होण्याची कार्यवाही सुरू आहे. ही निश्चितच अतिशय चांगली बाब आहे. या दिनाचं औचित्य साधून आपण आपल्या विभागामध्ये सुद्धा वन्यजीवांसाठी काही योजना आपण राबवत असतो. त्यामध्ये वन्यजीवांसाठी आपण पाणवठ्यांची निर्मिती करतो. जिथं नैसर्गिक पाणवठे आहेत त्यांचा आपण दुरुस्ती करतो. त्याचबरोबर काही ठिकाणी आपण वन्य प्राण्यांचा अधिवास आहे त्याचं संरक्षण करण्याचं काम सुद्धा वेगवेगळ्या योजनांमधून आपण आपल्या विभागामध्ये, आपल्या राज्यामध्ये करत आहोत. वन्य प्राणी खरे तर आपले मित्र आहेत, ही भावना आपल्या सर्वांमध्ये रुजली पाहिजे.
पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी वन्यजीव हा अतिमहत्त्वाचा घटक समजला जातो. म्हणून वन्यजीवांचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपण उचलली पाहिजे, हीच या जागतिक वन्यजीव दिनी अपेक्षा. प्रतिनिधी संदीप चव्हाण, C24 तास, संगमनेर.